पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी दीपक मांडवकर. आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. मंडळी, अ, आता जर परिस्थिती बघितली तर खरोखर आरोग्याची गरज आहे आणि नालासोपारा नागीनदास परिसरामध्ये शिवसेना शाखेच्या वतीने या ठिकाणी विविध आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपण थेट जाणून घेऊया शिवसेनेचे शाखा प्रमुख मितेश दादा कुळेसकर यांच्या माध्यमातून. दादा, तुमच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे तो उपक्रम तुम्ही राबवत असता आणि आज खास करून तुम्ही अ, या, या ठिकाणी आरोग्याच्या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. कशा पद्धतीचं शिबिराचं आयोजन?
जय महाराष्ट्र. मी नितेश कुवेसकर. तुम्ही आता बघितलंच असेल की आता हार्ट अटॅकचे प्रमाण हे खूपच वाढलेले आहे आणि सर्व जेवढे पण आपल्या इकडे दवाखाने आहेत, हॉस्पिटल आहेत मोठमोठे, ते जनतेला भरमसाठ लुटत आहेत. त्या अनुषंगाने मी एक विचार केला गेल्या वर्षापासून की आपला ई सी जी असू दे, टू डी इको असू दे, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास यासाठी तीन तीन साडेतीन लाख, पाच लाख असे भरमसाठ पैसा जनतेच्या खिशातून खे खेचला जातो आणि हॉस्पिटल त्याच्यावर मोठे होतात.
या ठिकाणी वेगवेगळे म्हणजे काय काय उपक्रम याच्यामध्ये आहेत, काय काय तपासणी आहेत?
याच्यामध्ये ई सी जी तुमची होणार. ई सी जीमध्ये तुमचं काय चेंजेस दिसलं तर ते आपल्या हॉस्पिटलमधून तुमचं टू डी इको, अँजिओग्राफी, त्यानंतर अँजिओग्राफीमध्ये तुमचं काय दिसलं तर अँजिओप्लास्टी, जर तुम्हाला जास्त हे लागलं तर ते बायपास होणार त्याच्यामध्ये.
बरोबर आहे. तर या परिसरामध्ये अ, अजून कोणकोणत्या कामामध्ये तुमचा अ, मोठा गडदा हात आहे?
हां, माझा नेहमीच जनतेसाठी जे पण उपक्रम असतात त्यासाठी मी नेहमीच काम करत असतो. व आपले दाखले असून दे किंवा रेशन कार्डचं काय काम असून दे किंवा गटार असून दे, कुठलेही असून दे, त्यासाठी मी नेहमीच काम करत असतो.
विभागातल्या लोकांसाठी संदेश एक काय द्याल तुम्ही शाखेच्या माध्यमातून?
मी एकच सांगेल की राजकारण करू नका, लोकांसाठी एकत्र या, जनतेसाठी एकत्र या, त्याच्याने काहीतरी आपण इकडे विकास करू. राजकारण बाजूला ठेवून एक माणुसकी म्हणून सर्वांनी एकत्र या.
धन्यवाद. आता दादांच्या माध्यमातून आपण जाणून घेतलं की केवळ या ठिकाणी राजकारण न करता आरोग्याचे दृष्टिकोन असू दे किंवा विभागातलं को-, कोणतंही काम असू दे, दादांच्या माध्यमातून ते म्हणतात की आपण एकत्र येऊन आपण आपली सुखसुविधा करूया असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या ठिकाणी आज चांगल्या पद्धतीने लोकांचा सुद्धा या ठिकाणी प्रतिसाद मिळालेला आहे. कॅमेरामॅन सचिनसह दीपक मांडवकर, Maharashtra Superfast News, Nalasopara.